नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satpuda Creative Vlogs आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आपण आज एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत, जेणेकरून माहिती बघणार आहोत. तर ही माहिती कोणत्या प्रकारची असणार आहे? तर ही माहिती सर्व शेतकऱ्यांकरता उपयुक्त अशी असणार आहे. तर आता आपल्याला माहीतच आहे की संपूर्ण भारतामध्ये ॲग्रीटेकद्वारे जे काही farmer ID card आहे हे काढणे सुरू झालेले आहे. त्याचबरोबर आता आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला पाहायला मिळतो. तर याच्यामध्ये कोणकोणते फायदे आहेत? तर ॲग्रीटेकमध्ये आपला जो काही सातबारा आहे तो सातबारा आपण आधारला लिंक करू शकतो, जेणेकरून ज्या कृषीच्या कोणत्याही योजना जर आल्या तर त्या आपल्या फार्मर ID वरून आपल्याला लवकरात लवकर त्याचा लाभ घेता येईल. तर याचबरोबर काही जे मुद्दे आहेत ते आपण बघण्याचा प्रयत्न इथे करणार आहोत. तर मग आता हा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे? आता खूप शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत की कुणाचं लॉग इन होते तर कुणाचं लॉग इन होत नाही, CSC वरून लॉग इन होते तर कुणाचा जो काही आधार कार्डवरचा जो काही बायोडाटा आहे किंवा ॲड्रेस आहे तो येत नाही. तर याच्यामध्ये खूप मोठे प्रॉब्लेम्स येत आहेत. तर त्यामध्ये जे काही आधारचा जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस शेतकऱ्यांनी अपडेट करावा. अपडेट केल्यानंतरच त्याच्यामध्ये केअर ऑफ येतो. केअर ऑफमध्ये त्यांच्या वडिलांचं नाव वगैरे आधारच्या बॅकसाईडला यायला पाहिजे आणि नंतर तुम्ही या ॲग्रीटेकवरती फार्मर ID काढू शकता. आणि ज्या शेतकऱ्यांचा जे आधार कार्ड अपडेट नाही किंवा मोबाईल नंबर लिंक नाही आहे किंवा ॲड्रेस व्यवस्थित नाही आहे, अशा शेतकऱ्यांचं जे काही ॲग्रीटेकचं जे काही फार्मर ID card आहे हे निघायला खूप प्रॉब्लेम होत आहे. जेणेकरून अशा शेतकऱ्यांचा जो फार्मर ID card निघत नाही अशा शेतकऱ्यांनी जो आपला आधार कार्ड आहे तो ॲड्रेस आणि फोटो तो अपडेट करून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर लिंक करून घ्यायचा आहे. आता तेच झालं तर जे काही आता आपण पाहताय जे काही वारसदार आहेत त्यांचं सुद्धा होत नाही, एकाचं होते आणि दुसऱ्याचं होत नाही. तर तो जो काही प्रॉब्लेम आहे काही दिवसातच आपल्याला सॉल्व्ह व्हायला दिसेल. आणि जे काही फार्मर ID card आहे त्याच्यामध्ये आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर 2 ते 3 दिवसात आपल्याला अप्रूव्ह झालेला मेसेज येणार आहे. आणि जे काही फार्मर ID card आहे ते लॉग इन मध्ये आपल्याला मिळत नाही तर ते पुढे चालून आपल्याला बाय पोस्टद्वारे ते पाठवणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक सेंट्रल ID मिळतो आणि त्याचा सेंट्रल नंबर असतो आणि त्या नंबरने आपले सर्व जे काही पुढील सरकारी योजनेतील जे काही कामे आहेत त्या ID नुसार होणार आहेत. माहिती कशी वाटली? माहिती चांगली वाटल्यास खाली कमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.